काँग्रेसमध्ये तुम्ही या काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि तुम्ही जर राष्ट्रीय पक्षामध्ये आलात तर तुमचं योग्य तो मान सन्मान ठेवला जाईल खूप विचारांनी हा निर्णय घेतलेला आहे त्यामुळं कृपया माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे मी घेतला निर्णय माघारी घेणार नाही पुणे ना। शहरामध्ये आपल्यासाठी वातावरण चांगलं नाही हे जे काही मॅन्युप्युलेटेड केलं गेलं हे का केलं गेलं परंतु ज्या ठिकाणी मी राहतो ज्या ठिकाणी मी काम करतो त्या पक्षातल्या लोकांना जर पुढे गेलेला पावत असेल मग अशा लोकांमध्ये का राहायचं हो दादा काय चर्चा झाली मोहन ऑफर जोशी लोकसभेसाठी किंवा काँग्रेसमध्ये आणि लोकसभेसाठी अजून काहीच तसं बोललं फक्त दादांनी आता मला हेच सांगितलं की काँग्रेसमध्ये तुम्ही या काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि तुम्ही जर राष्ट्रीय पक्षामध्ये आलात तर तुमचं योग्य तो मान सन्मान ठेवला जाईल असं त्यांनी आता मला सांगितले बाकी ते मला बोललेत की त्यांचं काहीतरी आता रॅली चालू आहे राहुल गांधी साहेब काहीतरी आता आलेले आहेत सतरा तारखेपर्यंत काँग्रेसचे सगळेच पदाधिकारी एंगेज आहेत त्यामुळे त्यांनी बाकीच्या लोकांसंग बोलण्यासाठी थोडा वेळ मला मागितला की मला म्हणले की मी एक दोन दिवसामध्ये मी ते पण आता कुठेतरी तिकडे रॅलीला चालले मी तिथं पण बोलतो पण तुम्ही काँग्रेसमध्ये यावं बाकीचे जे, जे काही विषय असतील ते मी नंतर इतर सगळ्या कारण त्या लोक पदाधिकाऱ्यांबरोबर पुणे शहरातील बाकीच्या लोकांबरोबर बोलून मी तुम्हाला बाकीचा निर्णय एक दोन दिवसामध्ये सांगतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून माझ्याकडं नेते पण आमचे येऊन गेले म्हणून तुम्ही त्यांना रात्री सांगितले की मी खूप विचारांती हा निर्णय घेतलेला आहे त्यामुळं कृपया माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे मी घेतलेला निर्णय माघारी घेणार नाही त्यामुळं मला कुणीही या बाबतीमध्ये मला कृपया फोर्स करू नका कारण आजपर्यंत आयुष्यामध्ये कधीही मान्य राजसाहेब ठाकरेंना मी फसवलेलं नाही आणि आता जर मी माघारी येणारच नाहीये तर मग मी साहेबांसमोर बोलून त्यांना का फसवू त्यामुळं मी माझ्या परतीचे दोर स्वतः कापलेले आहेत त्यामुळं मला कृपया बोलायला होणार असं सांगितलं बोलणं कोणासंग करून दिलेलं नाहीये परंतु त्यांच्या पक्षाचे जे काही जबाबदार लोक आहेत ज्यांना महाराष्ट्रामध्ये से इतक्या लोकांसोबत ते बोलणार आहेत तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे राहुल गांधी साहेब काहीतरी मला वाटते की त्यांचा आता दौरा चालू आहे सतरा तारखेला त्यांची मुंबईमध्ये सभा आहे तोपर्यंत येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये ते या सगळ्या विषयात पुण्यातल्या पहिल्या वरिष्ठ नेत्यांबरोबर बोलतील आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला काय असेल ते पण तुम्ही काँग्रेसमध्ये या

अभयजी छाजड बोललेत माझे मित्र अरविंद शिंदे पण बोललेत एक काँग्रेसमधनं सुद्धा दोन तीन नेत्यांच्या मला फोन आले रवी भाऊचा सुद्धा काल वाढदिवस होता तरी पण वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी भाऊला फोन केला होता त्यावेळेस भाऊ बरोबर बोलणं पण झाले झालंय मला वाटते की काँग्रेसमधे सुद्धा दोन तीन लोक माझ्यासोबत बोललीत शिवसेनेकडनं सुद्धा राऊत साहेबांचा पण फोन माझा झालाय सुप्रियता पण मला फोन आला होता कदाचित मला आज म्हटले मी शक्य असेल तर आज मी पुण्यात आले तर मी तुम्हाला भेटेल मला अजून इथंच कम्फर्ट आहे मी या जागेवरती पक्ष सोडलेला आहे मी पण मला मी परिपक्व आहे गेल्या पंधरा वर्षामध्ये पुणे शहरामध्ये सक्रिय राजकारण करतोय त्यामुळे मला योग्य वेळी काय मूव करायची ती मी शंभर टक्के करेल फोन आला का मुंबईतल्या कुठल्या नेत्यांचा फोन आला का कारण सगळ्यात महत्वाचं अपेक्षित आहे कारण की शहरातल्या पदाधिकाऱ्यांना तर सूचना होत्या की माध्यमांशी बोलू नका कुठल्याही प्रतिक्रिया देऊ नका पण मुंबईतल्या काही ठराविक नेत्यांचे फोन तुम्हाला आले मला नांदगावकर साहेबांचे फोन आले होते शिवाय मला आमचे दिलीप बापू धोत्रे पण माझ्याकडे येऊन गेले विद्याधर मानकर सर माझ्याकडे येऊन गेले बरीच लोक माझ्याकडे येऊन गेलेली आहेत आणि मी पण फोन वरतून मी अनेक महाराष्ट्र सैनिकांसोबत बोललो शाखाध्यक्षांसोबत बोललो परंतु मी प्रत्यक्षामध्ये नेत्यांसंग कुठल्या बोललेलो नाहीये मी तुम्हाला पक्षाचा जो राजीनामा तुम्ही दिलाय तो मागे घ्या नाही मी बोललोच नाहीये कारण मी या सगळ्या गोष्टींच्या अगोदर सगळ्यांसंग खूप बोललोय गेली दोन वर्ष झाले मी ह्याच गोष्टी बोलतोय की शहरामध्ये जर पुणे शहरामध्ये पक्ष वाढीला लावायचं असेल पुणे शहरामध्ये पक्ष वाढवायचा असेल तर मला वाटतं की काही लोक आहेत की जी फक्त या ठिकाणी पक्षाच्या सुपाऱ्या घेतल्या काम कर करतात पुण्यामध्ये त्या लोकांना थांबवण्यासाठी मी सगळ्यांसोबत बोललो मग त्यावेळेस जर काहीच झालं नाही तर मग मा आता मला फोन करून मला थांबवून किंवा माझ्या बोलून आता काय होणार आहे त्याच्यामध्ये असं की तुम्ही स्वतः म्हणताय धन्यवाद देण्यामागे कारण की अमित ठाकरे यांनी पण तुम्हाला एक समज दिलेली होती किंवा तुम्ही जे मध्यंतरी फेसबुकवर एक पोस्ट टाकली होती की तुम्ही त्या मोर्चामध्ये सहभागी झालेला होता असं अमित ठाकरे नाशिकून एक पोस्ट टाकली होती त्यानंतर अमित ठाकरे यांनी तुम्हाला म्हणजे एक शब्द मी वापरतो की त्यांनी तुम्हाला झापलं होतं अशी एक चर्चा आहे तसं काय झालेलं होतं झापलं वगैरे असं काय नाही पण त्यांचा फोन आला होता मला आजपर्यंत राजसाहेब कधी बोलले नाहीत परंतु साहेब बोलले होते मला की बघा तुम्ही सोशल मीडियावरती खूप ऍक्टिव्ह असता तुम्ही थोड सोशल मीडियावरती पोस्ट टाकताना कशाला टाकता का टाकता तुम्हाला सांगतो बघा नाही तर तुमचं नशीब तुमच्या संघ कधी गोष्ट नंतर दुसरे मी साहेबांना त्या दिवशी सांगितलं साहेब माझं नशीब पंचवीस वर्ष राजसाहेबांना सांग त्यामुळं माझं काय असेल ते माझं पुढची दशा दिशा ठरवली असं असं नाहीये मी पण साहेबांना सोबत माझं ह्याच विषयावरती चर्चा एवढंच बोललो साहेब मी जी काय फेसबुकला पोस्ट टाकलेली आहे ती फेसबुकची पोस्ट ही पक्षासाठी पॉझिटिव्ह आहे कृपया तुम्ही पॉझिटिव्हली विचार करा एवढंच माझं बोलणं आलं त्याच्यानंतर ना साहेबांनी फोन ठेवला माझं परत काय बोलणं झालेलं नाही मी त्यांच्या बाबतीत नाही काय गोष्टी बोलू शकत मला त्यांना कोणी बोलायला लावलं त्यांना कोण बोलायला हवं हे मी नाही सांगू शकत ठाकरे साधला विचार करणार नाही सहा वर्ष झाले होते प्रकरण सुरू झाला होता का तेव्हाच नाराजी उघडची तेव्हा तुम्ही अनेक वेळा उघडपणे विषयावरूनच तुम्ही अनेक वेळा बोललात मात्र तिथे कोणाचं ऐकून काही आहे का भोंग्याच्या विषयावर तुम्ही अनेक वेळा वेळापणे प्रतिक्रिया आहे ती माध्यमांना दाखवली होती तेव्हापासूनच जी अंतर्गत कला आहे तो त्याचा उदय झाला होता नाही असं काही नाही भोंग्याच्या विषय दोन अडीच तीन वर्ष होऊन गेले त्यामुळे भोंग्याचा विषय आता कुठला राहिला नव्हता त्यानंतर बऱ्याचदा माझन साहेबांचं बोलणं झालं होतं भेटीघाटी झाल्या होत्या त्यामुळे असं काय भोंग्याचा विषय याच्या संघ काय संबंध आहे नेमकं काय झालं होतं बघा एक गोष्ट मंडळी महाराष्ट्र केली मी या लोकसभेसाठी इच्छुक वार आहे गेल्या वर्ष दीड वर्षापासून मी वारंवार सांगतोय आणि मी जर इच्छुक होतो तर मला असं वाटत कि शहरातले जे कोणी लोक आहेत की ज्यांच्याकडे या लोकसभेची जबाबदारी होती त्यांनी साहेबांकडे अहवाल पाठवताना निगेटिव्ह का पाठवला की पुणे शहरामध्ये आपण निवडणूक लढू शकत नाही पुणे शहरामध्ये आपल्यासाठी वातावरण चांगलं नाही हे जे काही मॅन्युप्युलेटेड केलं गेलं हे का केलं गेलं कारण आता इथं माझी बहीण बस बसली आहे दोन हजार बारा पाठवलंय ना साहेबांनी दिलं ना अहवालाच कसं नाही तिला असेल नसेल ना मला वाटतं की बाबा बघा तुम्ही शाखाध्यक्षांना विचारा ज्या दिवशी मान्य राजसाहेब रागावून गेले त्या दिवशी त्या आदल्या दिवशी पुणे शहरामध्ये काय झालं पुणे शहरामधल्या विधानसभा मतदारसंघांमधल्या शाखाध्यक्षांना असं का सांगितलं गेलं की उद्या जर राजसाहेबांनी तुम्हाला लोकसभेच्या संदर्भात विचारलं तर तुम्ही सांगा जेमतेम वातावरण आहे आपण निवडणूक लढण्यासारखं वातावरण नाहीये हे का बोलले गेलं आणि त्याच्यानंतरनं मग ज्यावेळेस अहवाल गेला मी अहवाल ज्यावेळेस पोचला त्यावेळेस मी पण जागेवरती होतो त्यावेळेस अहवालामध्ये अशा काय गोष्टी दिल्या गेल्या की पुणे शहरामध्ये वातावरण चांगलं आहे पण ह्या इथल्या पदाधिकाऱ्यांमध्ये जमत नाही मग न माझ्यासून घेणारे कोण होत शंभर टक्के मी वारंवार मी माझ्या भावाला जो लोकांसाठी जोडतो जो लोकांसाठी झडतो प्रश्न सोडवतो त्यांना भेटायला आलेली आहे आणि माझी ऑफर मी कालच त्यांना सांगितली की तुमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत आहे मला तुम्ही सगळ्यांनी विचारलं की मध्यस्थी करणार का तर दादा आणि वसंत दाद्यामध्ये मध्यस्थी माझी करायची गरज नाही डायरेक्ट वन टू वन त्यांचा विषय आहे पण आता निर्णय ते घेणार आहेत आणि मी त्यांना त्याच्यासाठीच भेटायला आलेली आहे लोकसभा लढायची मग आता ते भेट झाल्यानंतर ठरवते ना लोकसभा लढायची काय करायची ऑफर आहे का ना ऑफर साठी मी पक्ष सोडलेला नाहीये हे लक्षात ठेवा मला निवडणूक लढायची बाबा ही सर्वसामान्य पुणेकरांसाठी निवडणूक लढायची आहे मी ऑफर घेऊन मी जर माझ्या पक्षामधन ज्या पक्षामधनं मी इच्छुक होतो जर त्या ठिकाणी वातावरण चांगलं नव्हतं तरी सुद्धा मी त्या ठिकाणी होतो मी ऑफर घेऊन किंवा ऑफर स्वीकारून निवडणुका लढणार नाहीये मला सामान्य नागरिकांना न्याय द्यायचा आहे पुणेकरांसाठी मी गेल्या पंधरा वर्ष काम करतोय मी गेल्या दीड वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडेच इच्छुक होतो जो कालपर्यंत होतो परंतु ज्या ठिकाणी मी राहतो ज्या ठिकाणी मी काम करतो त्या पक्षातल्या लोकांना जर वसंतमुळे पुढे गेलेलं पाहत नसेल मग अशा लोकांमध्ये का राहायचं अशा लोकांमध्ये का थांबायचं ज्या घरामध्ये आपल्याला तिकडं मान मिळत नसल ज्या घरामध्ये आपण पुढे चाललेलं असताना आपलं पाय खेचण्याचं काम होत असेल तर मला वाटतं मग अशा ठिकाणी आता न थांबलेलं बरं या भावनेतून मी हा राजीनामा देणार नाही की कुणाच्या ऑफर स्वीकारण्यासाठी काय सांगणार पक्ष सोडला त्याच करून कारण सांगून म्हणजे पक्ष घुसमट होती आपलीच लोक पाय उडतात लोका ही ना भाए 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 नाव घेण्याची गरज नाही मला वाटतं की तुम्ही जर ज्या ठिकाणी आता फेसबुक फेसबुक पोस्ट त्या कमेंट्स वाचल्या तर सर्वसामान्य महाराष्ट्र सैनिकच त्या कमेंट्स मध्ये नाव टाकतोय रात्री अपरात्री दोन वाजता तीन वाजता लोकांना फोन जाणं चालू झालंय मला वाटतं ह्या गोष्टी ह्या लोकांनी थांबवाव्यात अजून किती पक्ष संपवणार आहात तुम्ही जर एखादा शाखा अध्यक्ष राजीनामा देत असेल वसंत मोरेच्या बाजूने एखादी फेसबुक पोस्ट टाकत असेल त्याला दोन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी कुणी फोन केला कुणी त्या कार्यकर्त्यांना दमदाटी करतय कोण फेसबुकच्या पोस्ट माघारी घ्यायला लावतोय ह्या गोष्टी बोलण्याची मला वेळ येऊन देऊ नका मान्य राजसाहेबांचा आदेशाचं सुद्धा तुम्ही लोक पालन करत नाहीयेत इतक्या दिवसापासून तक्रार दाखल करणार का धमकी देत आहेत देताय तर मग तक्रार दाखल करणार तर तक्रारदार मला माझ्यापर्यंत कोणाला असत मी केली असते ना पण मी आजपर्यंत प्रत्येकाला हेच सांगत आलो की बाबांनो तुम्ही जिथं आहात तिथे सुखी राहा तुम्ही त्याच पक्षामध्ये राहा तुम्हाला वाटत तुमचं तिकडे भवितव्य होतं तुम्ही माझ्यासाठी कोणी पक्ष सोडू नका मला जो काय माझा निर्णय घ्यायचा तुम्ही घेतलेला आहे त्यामुळे मी त्या निर्णयाची स्टिक आहे मी माझा निर्णय बदलू शकत नाही विचार झाला ही वेगळी आक्रमक आहे मात्र ही कुठल्या पक्षात ही तो पक्ष असा आहे की जो सर्वसामान्य नागरिकांसाठी जर कोण भांडत असेल तर त्याची बाजू घेऊ नको हो। असं म्हणणारा कुठला पक्ष आहे सर्वसामान्य गरीब नागरिकांची जर वसनमरे बाजू घेत असेल तर मला वाटत नाही की राज्यातला देशातला कुठला पक्ष असेल की जो मला तिथं म्हणेल की हे करू नकोस म्हणून असं कोणीच मला म्हणू शकणार नाहीये नाही घेतले होते त्यांचे मी याचे विचाराचे संस्कार घ्या तुम्ही चांगला ओळखून साधू शकता